निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याचे लाडके नेते, लाडके आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर जिल्ह्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सूर्यादित्य यशराजे साळुंखे पाटील, त्याचबरोबर पूनम सुदर्शन इंगोले यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः वाणीचिंचाळे गावाच्या वतीनं आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली असताना आबा वाणीचिंचाळे गाव हे टोकाचं गाव आहे, शेतकरी कामगार पक्षाला मानणारं गाव आहे, दीपक आबांना मानणारं गाव आहे. परंतु काही लोकांनी चुकीच्या पद्धतीनं गावामध्ये येऊन प्रचार केल्यामुळं थोडंसं गावामध्ये वेगळं वळण लागलेलं होतं. परंतु गावातील शेतकरी कामगार पक्षाचे नेते, त्याचबरोबर दीपक आबाच्या गटांचे नेते सर्वांनी एकत्र बैठक लावली आणि सर्वांनी ठरवलं की आपल्या गटातील उमेदवार यशराजे साळुंखे पाटील व पूनमताई यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी एक दिलानं काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही गावातील सर्व पक्षाचे पुढारी या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते, तालुक्याचे अध्यक्ष गोरख येसगर यांनीही आम्हाला रात्री सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहे. त्यामुळे आपला या ठिकाणी मोठ्या मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे हे मी या ठिकाणी आपल्याला या सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आश्वासित करतो. आणि समोरचा जो उमेदवार आहे तो वेगवेगळ्या आमिष दाखवतो, वेगवेगळ्या पद्धतीनं चेक देण्याचं काम करतो. चेक पुस्तकं त्याने नवीनच काढून ठेवलेत, सगळ्या लोकांना चेकवर सह्या करायच्या आणि द्यायच्या, हे घ्या. परंतु हे चेक काय वटणारे चेक नाहीत, हे फसवागिरीचे चेक आहेत. यापासून सावध राहिलं पाहिजे. भविष्य काळात जर आपल्याला काम करायचं असेल तर आपण आबा आणि डॉक्टर साहेबांसोबत राहिलं पाहिजे, तरच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे डाम टाकले त्याच्यावरती तारा ओढून देण्याचं काम आपल्या तालुक्याचे आमदार, त्याचबरोबर दीपक आबा आणि निवडून येणारे आपले जे उमेदवार आहेत ते आपलं काम करणार आहे. याची सर्व शून्य मतदारांनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला फसवण्याचा कोणीही प्रयत्न करत असेल तर त्या फसवेगिरीपासून आपण लांब राहिलं पाहिजे, असं आपल्याला मी विनंती करतो. आणि आज आपल्या गावामध्ये या प्रचाराच्या निमित्तानं तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील व उमेदवार या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर मेडसिंगीच्या सरपंचही या ठिकाणी आहेत, त्यांचंही परत एकदा मी वाणीचिंचाळे गावाच्या वतीनं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
तुम्हाला त्रास होतोय, आम्हाला जाणवतोय, परंतु बारा वाजल्यापासून माणसं वाड्या वस्त्यावरून जमा झालेली आहेत. आम्ही कट्टर विचारधारा मानणारे वाणीचिंचाळे टोकाचं गाव आहे. शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणारं, पुरोगामी जपणारं हे गाव आहे. दीपक आबाला मानणारे हे गाव आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण सकाळपासून रॅली काढलेली आहे, सगळ्या वाड्या वस्त्यावर जाऊन आलेलो आहे. तशीच तुम्हाला आम्ही घ्यायला आलो डॉक्टर साहेब.
आम्ही आता सरपंचांनी सांगितलं या ठिकाणी बरंच बोलण्यासारखं आहे, परंतु डॉक्टर साहेब नाराज झाले, मला काही बोलता येत नाही. डॉक्टर साहेब, या ठिकाणी पंचावन्न वर्ष संबंध तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये ज्यांचं नाव घेतलं ते आमदार गणपतराव देशमुख यांच्यावर निष्ठा ठेवणारं हे आपलं गाव. या गावानं कायम शाहू फुले आंबेडकरांचा विचार जगावला. सर्व जाती धर्माला घेऊन जाणारं हे गाव आहे. बारा बलुतेदाराचं हे गाव आहे आणि सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे. कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय आपण बघत बसायला या गावचं सुज्ञ नागरिक जागृत आहे. सगळ्यांनी ठरवून दिलेलं आहे. कुणी काही केलं तर आबा हे गाव उद्याच्या नऊ तारखेला उच्चांकी लीड देणार आहे. असा माझा आत्मविश्वास आहे. मी बोलतोय, महिला सगळ्या घरोघरी जाऊन आलेले आहेत, पुरुष मंडळी जाऊन आलेले आहेत, दीपक आबाचे कार्यकर्ते काम करतायत, शेकापची जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक काम करतायत. कशासाठी? तर जो शब्द दिलेला आहे दीपक आबाच्या चिरंजीवाला डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, आपल्या गावाने शब्द शेतकरी कामगार पक्ष हा दिलेला शब्द पाळणारा पक्ष आहे. काही झालं तर चालेल, परंतु लीड दिलं पाहिजे सर. आपण शब्द पाळणारी माणसं आहे. हा बाबासाहेब देशमुखांचा दिलेला शब्द आपण सर्वांनी मोठ्या उत्साहानं पाळाय पाळणार आहोत हे या ठिकाणी आम्ही ठणकावून सांगतो. आम्ही कुठलीही तक्रार केली नाही. मागच्या वेळा काय झालं, आबा काय झालं, आम्हाला ताप झाला, आम्ही सगळं विसरलोय आणि सगळे मिळून मोठ्या मनानं यशदा आमच्यापेक्षा लहान आमची त्यांची चर्चा झालेली आहे आणि मोठ्या उत्साहानं आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे. आम्हाला गावामध्ये काय अडचणी असतील आपल्या माध्यमात दोन नेता आहेत, तिसरा नेता तालुक्याला कुठं आहे? जम्बो आहे का? अरे ज्या वेळा दोन हजार बाराला तेराला छावणी पडली, जनावराला खायला नव्हतं, त्यावेळा छावण्या कुणी दिल्या? एका बाजूला लक्ष्मण निळेला दीपक आबांना छावणी दिली आणि दुसऱ्या बाजूला गणपत आबाने मला छावणी दिली. छावणीवर तीन हजार जनावर आपण जगवली. हा विचार आपण कधी करणार आहोत का? कोण आता येतंय काय करतंय? हे शंभर टक्के जागृत असणारं गाव आहे, टोकाचं गाव आहे, शेवटचं गाव आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक या गावात गुन्ह्या गोविंदाने राहणारं गाव आहे, शिकलेलं गाव आहे. आणि शंभर टक्के उद्या मतदान करताना हे गाव विचार करेल आणि या आसपासच्या गावापेक्षा जास्तीत जास्त लीड देण्याचा आबा आम्ही दोघांना शंभर टक्के शब्द देतो. आणि सर्व कार्यकर्त्यांना आपली माझी विनंती आहे, आपण पुन्हा पाच वाजता अजून काय गावठाण बाबूराव राहिलेला आहे ते करायचं आहे, आपला प्रचार संपलेला आहे. आणि मनापासून दोन्ही नेत्यांना शुभेच्छा देतो, आबालाही शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी दुसरे नेते आपले शेखलाल शेख काँग्रेस पक्षाचे सकाळपासून आमच्या बरोबर, त्यांनी आपल्या पार्टीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यांचंही या ठिकाणी.
त्या निवडणुकीच्या संदर्भात या प्रचाराच्या दरम्यान तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख साहेब, आणि सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील या प्रचाराच्या दरम्यान इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी वाणीचिंचाळे गावाच्या वतीनं आणि आपल्या सर्व मतदारांच्या वतीनं सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो. आमदार साहेब, गेले आठवडाभरात ज्या काही घडामोडी या तालुक्यामध्ये घडल्या आणि तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा आमच्या वाणीचिंचाळे गावामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या, बाहेरचा कोणीतरी येतो आणि काहीतरी आमिष दाखवतो, त्याला लोक बळी पडत होते. परंतु आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळी इथं आहेत आणि आबांच्या गटाचे सर्व नेते मंडळी इथं आहेत. सर्वांच्या साक्षीने सांगतो, जे काय तुमच्या कानावर वाणीचिंचाळे गावच्या काही घडामोडी आल्या असतील, परंतु आता या क्षणापर्यंत आम्ही त्या सगळं सर्व घडामोडी मोडीत काढलेल्या आहेत. सर्वांनी बसून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिळून स मतदारापर्यंत पोहोचून, घराघरापर्यंत पोहोचून सर्व ज्या काही अडचणी होत्या, ज्या काही घडामोडी घडलेल्या होत्या, त्या सर्व आम्ही आमच्या पातळीवर संपवलेल्या आहेत. याच्यानंतर कोणत्याही प्रकारच्या आमच्यात घडामोड घडणार नाही याचा शब्द मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने देतो. आणि जास्त काही न बोलता मी एवढंच सांगतो की आमच्या गावामध्ये साधारण दोन हजार मतदार आहेत. त्या मतदारापैकी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की ऐंशी वीस ऐंशी वीस हे टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला याच्यामध्ये काही कमी पडू देणार नाही असा सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो.